नमस्कार, मी Rahul Kulkarni. फलटणमध्ये डॉक्टरची जी आत्महत्या झाली त्यातल्या दोन प्रश्नांची उकल तुम्हाला वाटत असेल की ती व्हायला हवी. प्रशांत बनकर आणि गोपाळ बदने हे जे दोन मुख्य आरोपी आहेत हे स्वतःहून सरेंडर का झाले? प्रशांत बनकर हा बीटेकचा बीटेक पदवीधर आहे. तो I T कंपनीत मुंबईत काम करतो, वर्क फ्रॉम होम म्हणून तो पुण्यात राहतो. त्याचा दुसरा भाऊ तो पण खाजगी कंपनीमध्ये नोकरीला आहे. सधन कुटुंब आहे ते. आणि म्हणून प्रशांत बनकरचं जेव्हा त्या सगळ्या प्रकरणामध्ये नाव आलं, तो म्हणजे त्याच्या कुटुंबियाच्या म्हणण्याप्रमाणे, पोलिसांचा दावा वेगळा आहे. पोलीस म्हणाले की आम्ही त्याला निंबोरा गावातनं अटक केली आहे, फलटणपासनं साधारणपणे आठ नऊ किलोमीटर अंतरावरती. मला क्युरिओसिटी होती की असा कोणत्या घरात तो लपून बसला होता, म्हणून मी काल फलटणला पोहोचण्याच्या आधी त्या गावात पोहोचलो. तिथल्या पोलीस पाटील आहेत श्रीमती कांबळे मॅडम, त्यांच्याशी बोललो तर त्या म्हणाल्या असं काही आमच्या गावात घडलेलं नाही. आता हे पोलिसांच्या दृष्टीनं का आवश्यक असतं, तर पोलिसांना जेव्हा कोठडी हवी असते तेव्हा पोलीस काय म्हणतात, म्हणतील किंवा म्हणले असतील, कारण त्याला चार दिवसाची कोठडी दिली आहे, की प्रशांत हा ॲब्स्कॉन्ड होता, तो पळून जाऊ शकतो, तो पुराव्यांशी छेडछाड करू शकतो आणि म्हणून पोलीस कोठडीची गरज आहे. आणि त्याप्रमाणे पोलिसांनी म्हणणं मांडलं त्यांचं. पण प्रशांत बनकरच्या कुटुंबियांच्या म्हणण्याप्रमाणे, त्याच्या बहिणीच्या म्हणण्याप्रमाणे प्रशांत हा स्वतःहून हजर झाला आणि त्यांचा बचाव ठरलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की डॉक्टरांनी प्रशांतला पंधरा दिवसापूर्वी प्रपोज केलं जेव्हा प्रशांत इथे नव्हता तेव्हा, आणि प्रशांतने त्याला नकार दिला. कारण कुटुंबियांचं म्हणणं आहे की प्रशांत आणि आमचे सगळे कुटुंबीय हे त्यांना दिदी म्हणायचे, म्हणजे ते नातं काय झालं तुमच्या लक्षात आलं असेल. बरं, त्या कुटुंबामध्ये दोनच आई वडील राहत आहेत तिथे, कारण तिघी बहिणींचे लग्न झालेली आहेत, दोन्ही भाऊ बाहेर आहेत नोकरीनिमित्त. डॉक्टर पहिल्या मजल्यावरती राहत होत्या. चार हजार रुपये त्यांना जरी भाडं असलं तरी कुटुंबामध्ये कोणी सदस्यच नसल्यामुळं जो एकटेपणा असतो पती पत्नींसाठी तो ह्या डॉक्टरांच्या निमित्ताने भरून निघाला. आणि मग दिवाळीचा फराळ सुद्धा डॉक्टरांनी एकत्रित केला. त्याचे पुरावे त्यांनी कोर्टामध्ये मांडायचं ठरवलेलं आहे. ज्या दिवशी आत्महत्या झाली त्या दिवशी फोटो काढण्यावरून डॉक्टर आणि प्रशांतमध्ये थोडा तणाव निर्माण झाला असं कुटुंबियाचं म्हणणं आहे. डॉक्टर ह्या असंबंध बोलत होत्या, माझ्यावरती सतत काहीतरी ताण आहे असं सांगत होत्या वगैरे असं म्हणून, कारण त्या ज्या स्वाती जाधव बनकर आमच्याशी बोलल्या त्यांचे सासरे पोलीस दलामध्ये अधिकारी आहेत, आत्ताच नुकते रिटायर झालेत ते, आणि त्यांचं ह्या सगळ्या संदर्भामध्ये कुटुंबियांना मार्गदर्शन असावं आणि त्यांच्याच सांगण्यावरून हा प्रशांत स्वतःहून पोलिसात हजर झाला असावा. तो घरी आला, आल्यानंतर पोलिसांना त्यांनी कळवलं आणि त्याप्रमाणे तो हजर झाला. तीच गोष्ट गोपाळ बदनेची, तो हजर होणार आहे हे तिथल्या स्थानिक काही मंडळींना आधीच कळलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सुद्धा आमचा कॅमेरा तिथे लावला आणि रात्री महाराष्ट्राला कळलं की अकरा सव्वा अकराच्या सुमाराला गोपाळ बदने, जो पस्तीस वर्ष वयाचा आहे, जो विवाहित आहे, मूळचा परळीचा आहे, एक मुलगी आहे त्याला. तो हेड कॉन्स्टेबल म्हणून दोन हजार अकरा बारा साली पोलीस दलामध्ये आला होता आणि नंतर खात्यांतर्गत परीक्षा देत देत तो पी एस आय झाला आणि त्याची पहिलीच पोस्टिंग तिथे होती. अशा पोलीस स्टेशनमध्ये की जसं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे आज करणार आहेत, उत्तम अशी बिल्डिंग उभारलेली, एक सुसज्ज असं पोलीस ठाणं ग्रामीण आणि शहर असं आहे, म्हणजे अनेक तिथे विकास कामं होताना दिसत आहेत. त्याचं लोकार्पण आज देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होत असताना आज मुख्यमंत्री गृहमंत्री तिथे आहेत आणि हे प्रश्न विचारले गेले असते की अजूनही एक आरोपी फरार आहे जो पोलीस दलातला पी एस आय अधिकारी आहे, ज्याला शोधात डीबीच्या टीम गेल्यात. त्यामुळं त्याच्याशी काही संवाद कुणाचा झालाय का मला माहीत नाही, आपण तसं म्हणणं योग्य नाही. पण ती सगळी पार्श्वभूमी पाहता तो स्वतः पोलीस दलात असल्यामुळं त्यांना हे उचित समजलेलं असावं की आता आपण हजर होणं योग्य आहे. आता याच्यात बचाव पक्षाचा एक महत्त्वाचा भाग काय असतो, स्वतःहून दोन्ही आरोपी हजर झाले, त्यामुळं पुढे जामिनासाठी बचाव पक्ष म्हणेल की आम्ही स्वतःहून हजर झालो, आम्ही कायदा पाळणारे आहोत. आणि तेच वाक्य गोपाळ बदने माध्यमांशी बोलताना पुटपुटलाय हात जोडून की म्हणाला मी कायदा आणि सुव्यवस्था काय कायदा पाळणारा व्यक्ती आहे वगैरे. गोपाळवरती तुम्हाला माहिती की डॉक्टरांनी आरोप केलाय की त्याच्यावरती चार वेळेला अत्याचार केले ह्या गोपाळ बदनेने. <clears throat> दुसरा एक भाग आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये प्रेमाचा त्रिकोण आहे का, त्याचा सुद्धा तपास आता पोलिसांनी सुरू केलेला आहे. इथे तुम्हाला तीन नावं दिसत आहेत, डॉक्टर गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर. आता प्रशांत बनकरच्या कुटुंबियांना मी हे विचारलं की तुम्ही सहकुटुंब, डॉक्टरच्या सहकुटुंब तुम्ही देवदर्शनाला गेला होतात का, तर ते हो म्हणाले. आता याचे कित्येक फाटे फुटू शकतात. हा झाला एक वैयक्तिक भाग. माझ्या मते तो वैयक्तिक भाग आणि डॉक्टरांना ज्या पद्धतीनं खोटी फिट प्रमाणपत्र देण्यासाठी जो दबाव आणला जात होता आणि जे रेकॉर्डवरती आता आलेला आहे तो स्वतंत्र भाग आहे. डॉक्टरांच्या वैयक्तिक आयुष्याशी ह्या भागाशी जोडून पाहणं योग्य नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, जे महाराष्ट्रातल्या अनेक डॉक्टरांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केला तो म्हणजे आम्हाला प्रेशराईज केलं जात आहे की खोटी प्रमाणपत्र द्या. आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये गुन्हे जे घडत आहेत त्याची व्याप्ती, त्याचं स्वरूप पाहता अशा पद्धतीनं जर पोलीस त्यांच्यावरती दबाव आणत असतील, भले कुठलंही कारण असेल, त्यांच्याकडे कमी मनुष्यबळ आहे, जर फिट प्रमाणपत्र रात्री उशिरा दिलं तर काय होतं की तिथे पोलिसांना अतिरिक्तचा कर्मचारी तिथे तैनात करावा लागतो, रात्रभर त्याला कर्मचाऱ्याला तिथं ठेवावं लागतं. आणि पोलिसांची साधारण धारणा असते की बरेच आरोपी असं नाटक करतात, माझ्या छातीतच दुखतंय, माझा बीपीच वाढलाय, अमुकच होतंय वगैरे. प्रत्यक्षात त्याला ते झालेलं नसतं. म्हणजे पाचशे ते शंभर आरोपी तर असंच करतात असं साधारण पोलिसांचं म्हणणं आहे, which is true, खरं आहे ते पोलिसांचं म्हणणं. मग म्हणून पोलिसांना असं वाटत असावं, पण त्यातनं विसंवाद किती मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे जर सार्वत्रिकरण असेल की अगदी हत्याच्या प्रकरणामध्ये पण आत्महत्या दाखवा, तर ते गैर आहे. तर त्याच्यावरती एक एस ओ पी यायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी, मेडिकल ऑफिसरनी स्वतःचे अधिकार वापरायला पाहिजे. अवघ्या महाराष्ट्राला प्रश्न काय पडला होता की तो खासदार कोण?
त्याचं उत्तर स्वतःच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिले. ते म्हणाले की कदाचित मीच तो असू शकतो. एक वर्षभरापूर्वी घडलेली ती घटना आहे हे त्यांनी स्वतः सांगितलं. कदाचित मी अनेक जणांना फोन करतो आणि त्याच्यात काय वावग आहे, सगळा घटनाक्रम मी समजून घेतला. नाईक निंबाळकर यांचा त्या परिसरामध्ये एक साखर कारखाना आहे. त्या साखर कारखान्याच्या ऊसतोडीसाठी मुकादमांना ॲडव्हान्सेस दिले जातात. तसं बीड जिल्ह्यातल्या अनेक मुकादमांना ॲडव्हान्सेस दिले जातात. आणि ही वस्तुस्थिती आहे. सगळेच चोर आहेत असं मला म्हणायचं नाही, सगळेच अनैतिक आहेत असं मला म्हणायचं नाही, पण बऱ्याच महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडतात की हे मुकादम हे कारखान्याकडनं उचल घेतात आणि ते उचल काही परत करत नाहीत. एंड ऑफ the day जर तो सहकारी साखर कारखाना असेल तर नुकसान शेतकऱ्याचंच आहे. आणि मग बरेच जण हे राजकीय नेते ज्यांचा इन्फ्लुएन्स चांगला आहे ते ह्या मुकादमांना उचलून आणतात. तर ते जे प्रकरण ज्याचा संदर्भ डॉक्टरांच्या आत्महत्येशी आहे तो इथे आहे. असाच एक मुकादम त्यांनी उचलून आणला होता असं म्हणतात. आणि त्या प्रकरणामध्ये त्यांनी मग ते फिट प्रमाणपत्र द्यायला सांगितलं, जे डॉक्टरांनी दिलं नाही, कारण त्या मुकादमाचा त्यावेळेला दोनशे वीस बी पी होता. आणि मग त्या सगळ्याच्या नोंदी संबंधित पोलीस अधिकारी महाडिक नावाचे आहेत, त्यांनी पोलीस स्टेशनच्या डायरीमध्ये त्या नोंदी केल्या. त्यामुळे हे पोलिसांचं वर्जन आहे, त्यांची त्यांची अडचण पण आहे. पण एका डॉक्टराला एका लोकप्रतिनिधीनं असा फोन करणं हे सर्वथा अनुचित आहे. असं असून सुद्धा रणजित निंबाळकरांनी हे स्वतःकडे का घेतलं असावं? तर त्याचं साधं कारण असं आहे की त्या एका नोंदीमुळं डॉक्टरांनी आत्महत्या केली असं रेकॉर्डवरती कुठेही येत नाही, टू बी फ्रँक. आणि त्याच्यामध्ये चार पानाचा जो जवाब आहे त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय डॉक्टरांनी मरण्यापूर्वी की असं असं, म्हणजे ते जेव्हा डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुरू होती तेव्हा की हे असं असं आहे आणि ह्या प्रकरणामध्ये खासदारांचा मला फोन आला होता आणि तो दबाव तंत्र कसं आहे ते सांगितलं. माझ्या मते ते दबाव देणारे कोण लोक पोलीस खात्याअंतर्गत आहेत त्यांची चौकशी व्हायला हवी, त्यांचा ह्या थेट आत्महत्यात संबंध आहे की नाही ते तपासायला हवा आणि जरी संबंध नसेल तरी त्यांना कडक समज देऊन त्यांच्यावरती योग्य ती कारवाई हवी, अन्यथा हे जे सार्वत्रिकरण आहे ते थांबणार नाही. त्यामुळं मग जर ज्यांना कोणाला असा प्रश्न पडला असेल की तो खासदार हा मीच कदाचित असू शकतो असं रणजित नाईक निंबाळकर का म्हणाले, तर त्याचं कारण हे आहे की त्यांचा ह्या आत्महत्याशी थेट कुठे संबंध आहे असं ऑन रेकॉर्ड दिसत नाही. दबाव दिलाय का तर तो दिलाय, पण त्याच्यामुळे ती आत्महत्या झाली असं नाही. आणि ह्या निमित्तानं त्यांच्यात आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामधला जो संघर्ष आहे, राजकीय संघर्ष, तोही पेटताना दिसतोय. कारण त्यांचं असं मत आहे रणजित सिंह नाईक निंबाळकरांचं की अंबादास दानवे विरोधी पक्षनेते, माजी विरोधी पक्षनेते जे काही बोलले ते त्याची फिडिंग ही नाईक निंबाळकर यांनी केलेली असावी, असू शकतं. त्या दोघातला जो काही राजकीय भाव आहे तिथे तो जास्त अलीकडच्या काळामध्ये बाहेर होतोय. पण माझ्या दृष्टीनं त्यापेक्षा व्यापक गोष्ट काय आहे की कोणतंही पोलीस स्टेशन असू दे किंवा कोणतंही शासकीय कार्यालय असू दे, सत्ताधारी घटक पक्ष असू दे किंवा आत्ताचा विरोधी पक्ष जो पूर्वी सत्तेत होता तो असू दे, ह्या घटक पक्षाच्या लोकप्रतिनिधींचा अशा सगळ्या ठिकाणी असलेला जो हस्तक्षेप आहे ना तो चिंताजनक आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याची दखल घ्यायला हवी.
त्यांचं एक कमांड आहे गृह खात्यावरती. गृह खात्यामधल्या अनेक अनैतिक गोष्टी ह्या सरकारच्या काळात थांबल्यात. पैसे द्यावे लागत नाहीत बदल्यांसाठी, चांगल्या अधिकाऱ्यांना चांगली पोस्टिंग मिळते आहे, असे अधिकारी पोलीस दलातले सांगतायत. हॅव्हिंग सेड दिस, अजून बऱ्याच सुधारणांची गरज आहे. ॲज लॉंग ॲज तुम्ही लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप अशा सगळ्या यंत्रणातला कमीत कमी करणार नाहीत, मी संपेल अशी तर अपेक्षाच करत नाही, कमीत कमी करणार नाही तोपर्यंत दुर्दैवाने अशा घटना ह्या घडणं थांबणार नाही. ते तुम्हाला थांबवायचं नाही की नाही हा खरा प्रश्न आहे. आणि त्या थांबवायची जर तुमची इच्छा असेल, त्याची सुरुवात डॉक्टरांच्या ह्या प्रकरणापासून व्हायला हवी. एक स्टँडर्ड एस ओ पी लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय यंत्रणांना सुद्धा हवी. आता काही लोक म्हणतील की असे असतेच की, आपल्याकडे भारतीय राज्यघटना सुद्धा लिहिलेली आहे, बरेच अलिखित संकेत आहेत, पण अलिखित संकेत असून सुद्धा ते पाळले जातात का? नाहीत पाळले जात. आपल्याकडे लिखित कागदावरच्या लिहिण्याला खूप अर्थ आहे. आणि त्यामुळे जसं स्टेशन डायरीमध्ये डॉक्टरांनी आम्हाला सहकार्य केलं नाही याची नोंद घेतली, तशीच वैद्यकीय अधिकाऱ्याने सुद्धा त्यांच्याकडच्या, कारण त्यांच्या इमर्जन्सी वॉर्डपासून ते सगळीकडच्या केस पेपरच्या नोंदीमध्ये ह्या नोंदी घेण्याची त्यांना मुभा द्यायला हवी आणि त्या योगे सहा महिन्यात वर्षभरामध्ये त्याचं ऑडिट व्हायला हवं, अन्यथा ही व्यवस्था सुधारणार नाही. थांबूया आपण इथे.